कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आज दुपारी JSW जे पोर्ट आहे तो प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्सचं काम चालू असताना इथिल मर्कॅप्टन गॅस गळती मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि त्याच्यापासून 1-1.5 किलोमीटर अंतरावर असलेले माध्यमिक विद्या मंदिर जयगड आणि कला व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय जयगड येथील विद्यार्थ्यांना थोडासा त्याचा त्रास होऊ लागला. त्यांना आता आपण सिव्हिल हॉस्पिटल आणि काही प्रायव्हेट ठिकाणी ॲडमिट केलेलं आहे. तर एकूण 53 मुली आहेत, एक महिला आणि 6 मुलं, असे 60 लोकांना थोडासा त्रास झालेला आहे. तर त्याच्यामध्ये 2 सरकारी हॉस्पिटलमध्ये, खाजगी हॉस्पिटलमध्ये आहेत आणि 58 हे सिव्हिल हॉस्पिटल रत्नागिरी इथे आहेत, दाखल आहेत. त्यापैकी 3 ICUमध्ये आहेत. आता मी मगाशी जाऊन आलो, 2 मुली त्या व्यवस्थित स्टेबल आहेत. डॉक्टरांना विचारलं की काही शिफ्ट करायची गरज आहे का, त्यांनी नाही म्हणून सांगितलेलं आहे. तर त्या व्यवस्थित म्हणजे स्टेबल आहेत. आणि प्रशासनानं अजून काय जर कुणाला गावामध्ये सुद्धा पथक आम्ही पाठवलेलं की अजून कुणाला काय त्रास होऊ नका, तपासणी चालू आहे, जर त्यांना आणत असेल त्यांना आणण्याची पण आपण तयारी ठेवलेली आहे. आणि इथं सुद्धा जर एक्स्ट्रा कुणाचं अजून ॲडमिशन करायचं लागलं आपल्याला तर बेडची पुरेशी व्यवस्था प्रशासनानं केलेली आहे. आणि इथले जे आसपासचे मेडिकल्स आहेत त्यांनाही आम्ही सांगितलेलं आहे की त्याच्यात मेडिकल कुणाला जर मेडिसिन मागायला आलं तर कुणाला अडवू नका, त्याचं जे क्रेडिटवरती द्या आणि त्याचा जो खर्च आहे तो प्रशासनामार्फत केला जाईल. कंपनीचं अजून काही नाही. आम्ही आता सध्या आमचं प्रमुख हे आहे हे सध्या उपचार ह्या विद्यार्थ्यांचा करणे प्राथमिक आमचं सध्या हे आहे.
जयगड येथे वायू गळती झाली आणि त्यामुळे काही मुले बाधित झाली आहेत अशी माहिती आम्हाला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मिळाली. त्यानंतर मी आणि आमचे वैद्यकीय अधीक्षक आम्ही इथं येऊन सगळ्या चमूला तयार केलेला आहे. आमच्याकडे 3 लहान मुलांचे डॉक्टर्स आहेत, फिजिशियन्स आहेत, नर्सेस आहेत, औषध निर्माता आहेत. सगळ्या बेडची तयारी केली आम्ही. सुरुवातीचे पेशंट्स हे कॅज्युअल्टीमध्ये घेतले, आपली 6 बेडची कॅज्युअल्टी आहे. उरलेले कॅज्युअल्टीच्या मागे 12 बेड्स तयार केलेले आहेत जिथं आता बाकीच्यांना घेतोय. तसंच फिमेल सर्जिकलमध्ये जे काही स्टेबल होत आहेत औषधोपचारानंतर त्यांना तिथं हलवलेलं आहे आणि काहींची व्यवस्था आम्ही पेडियाट्रिक वॉर्डात केलेली आहे. मला असं समजतं की एकंदरीत 51 लोकांना इथं आणणार आहेत. आतापर्यंत 32 आलेले आहेत, 32 स्टेबल आहेत. बहुतांशी मुलं घाबरलेली आहेत, त्यांना थोडासा श्वासोश्वासाचा त्रास आणि त्यांच्या पोटात दुखतंय, त्याच्यावर त्यांची ट्रीटमेंट चालू केलेली आहे. 3 जणांना थोडंसं छातीमध्ये स्पाझम होत आहे, म्हणजे श्वास घ्यायला जास्त त्रास होतोय, त्यांच्यावर आम्ही विशेष लक्ष ठेवून आहोत.
उलटी नाही, जास्त करून मळमळच आहे आणि श्वासोच्छ्वासाला त्रास. नाही, सध्या तरी कोणी सिरियस मुलं नाही आहे. नाही, ते आम्हाला सांगता येणार नाही, ते आपल्याला तिथूनच कळेल. साधारणतः वायुगळतीमुळे अशाच पद्धतीचे सिम्पटम्स असतात आणि त्याची ट्रीटमेंट ही सिम्टोमॅटिक असते, म्हणजे लक्षणांवरती आपण ट्रीटमेंट देतो आणि अंडर ऑब्झर्वेशन ठेवतो.